आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आज मुसळधार पाऊस झालाय. यामुळं ओढेनाले आणि नदीकाठावर अडकलेल्या व्यक्तींची सुटका केली गेली आहे. पाथर्डी तालुक्यातील करंजी येथे विविध ठिकाणी अडकलेल्या 15 लोकांची तर कासार पिंपळगाव येथील 16 लोकांची सुखरूप सुटका करून त्यांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर केलं गेलंय. पाथर्डी तालुक्यातील टाकळी मानूर येथील ठोंबरे वस्तीवरील गणपत हरिभाऊ बर्डे वयवर्ष 65 हे आज दुपारी 12च्या दरम्यान घाटशीळ पारगाव प्रकल्पामध्ये वाहून गेले असून स्थानिक पातळीवर शोध मोहीम सुरू आहे. तर जवखेडे खालसा येथील पुरात अडकलेले 55 ते 60 लोकांची सुटका करण्यात आली असून त्यांना जवखेडे दुमाला येथील सुरक्षित स्थळी हलवलं गेलंय. कर्जत तालुक्यातील करपडी येथे एका घराला तलावाच्या पाण्यानं वेढा पडला. सदर कुटुंबातील एकूण 5 व्यक्तींना तालुकास्तरीय पथकानं बोटीच्या साहाय्यानं सुखरूप बाहेर काढलंय. कर्जत तालुक्यातील होलेवाडी आणि चिलवडी येथील पाझर तलाव फुटल्यामुळं चिलवडी होलेवाडी कॅनल 4 जागेवर फुटून त्यातील पाणी नवले वस्तीपर्यंत गेलंय. यात जीवितहानी झाली नसली तरी अंदाजे 70 हेक्टर क्षेत्रावरील शेतातील शेतीपिकांचं नुकसान झालंय. शेवगाव तालुक्यातील वडुले येथील पुराच्या पाण्यामध्ये अडकलेल्या 12 व्यक्तींची पोलीस, महसूल आणि स्थानिक पथकाच्या साहाय्यानं सुटका केली गेली आहे. पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यामध्ये पुराच्या पाण्यात अडकलेल्या लोकांसाठी शोध आणि बचाव कार्य सुरू आहे. यासाठी NDRF पथकाची मागणी करण्यात आली असून पथकं सदुंबरे पुणे येथून रवाना झाले. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.